विधानसभेच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलं. राज्यातील विविध मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मनीषा कायंदेंच्या वारीबाबतच्या वक्तव्याचे पडसाद हे मोठ्या प्रमाणात उमटले. वारीत मटण फेकण्याचा प्रयत्न केला गेला. या कायंदेंच्या वक्तव्यावरून राजकारण पेटलेलं आहे.
आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्य येत्या अधिवेशनात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणणार आहे आणि हे विधेयक देखील या अशा गोष्टींना अटकाव करण्यासाठीच आहे. तर हे गंभीर प्रकार आहे. मागे देखील काही दिवसांपूर्वी काही लोकांनी वारीवर मटणाचे तुकडे टाकण्याचं काम केलं. तसंच इकडे आपण पाहतो की बंड्याताता कराडकर यांनी देखील या सगळ्या विषयावर खूप भाष्य केलेलं आहे आणि या सगळ्यापासून सरकारलाही त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. तर या अतिशय गंभीर बाब आहे आणि आता दोन दिवसातच आषाढी एकादशी पण येते, तर मला असं वाटतं त्वरित शासनाने याच्यावर गंभीर काहीतरी ॲक्शन घ्यावी.
सरकार कशासाठी आहे? वारी काय पहिल्यांदाच निघते का? वारीला बदनाम का करताय तुम्ही? वारीमध्ये असे लोक कधी येत नाही. मग वारीमध्ये परवा कोयता घेऊन एक तरुण घुसला, काय केलं सरकारने? आणि म्हणून पांडुरंगाची सेवा करणारे हे वारकरी अतिशय पवित्र भावनेने असतात. सरकारची भूमिका चुकीची आहे. सरकार वारीला, पांडुरंगाला, परमेश्वराला बदनाम करू पाहतात.
सावत्या माळीने आम्हाला शिकवलं, चोखा महाराने आम्हाला शिकवलं, सगळ्या संतांनी आम्हाला समता, समानता आणि बंधुत्व शिकवलं आणि ते अखेरीस कायद्यात बंद केले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. हे संविधान हातात पकडणं आणि वारीत चालणं ह्याला अर्बन नक्सल म्हणणार असाल तर आम्ही सगळे अर्बन नक्सल आहोत. हे संविधान वाचवण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढू. वारकऱ्यांना आणि वारीला बदनाम करणारे सरकार मनुवादी आहे, हे फॅसिस्ट सरकार आहे.